तर so hey guys, good morning, welcome back my YouTube channel. तर मी सकाळचं काही शूट वगैरे नाही केलं, कारण की आज थोडीशी माझी तब्येत डाऊन होती.
तर पटकन रेडी होऊन घेते. जास्त काही मी नाही, फक्त साधं ड्रेस वगैरे घातला, जास्त मेकअप वगैरे नाही करत मी. तर आता बघू आता कुठं जायचं वगैरे. निवमचं खूप चाललं आहे की ट्रेन बघायला चल पप्पा वगैरे असं. दोन तीन दिवसापासून कालच जायचं होतं, पण काही जमलं नाही, मिस्टर उशिरा झाले. तर चला आता बघू.
अभी हम जा रहे घूमने, सिर्फ ले चले. हाय निगम,
स्टेशन को.
स्टेशन
हा, स्टेशन ट्रेन.
हाँ
Station train.
Station Train बघायला जायचंय.
train. हा.
हाँ भी ड्रायव्हर किधर लेके जाते क्या मालूम नहीं ना.
हे पण आमच्या कंपनी.
आता तुम्हाला नाही का निवमचं स्कूल दाखवतो आम्ही.
आपलं पुणे फुले.
हा, निवमचं स्कूल दाखवतो आता.
तर हे बघा निवमचं स्कूल आमच्या घराच्या रस्त्यालाच आहे का. सांगितलं होतं ना की ना पाचच मिनटाचा रस्ता आहे फक्त निवमच्या स्कूलचा आणि आमच्या घराचं अंतर जास्त काही नाही आहे. आणि निवमला खूप आनंद होतो, मम्मी माझं स्कूल दाखव ना, माझं स्कूल दाखव ना. तर चला आता जातो आम्ही आता पटकन. आणि इथं नाही का चिल्ड्रन्स डे होतं, त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ काढत होतो. निवमला आम्ही खूप मस्ती करत गेलो होतो. आणि त्या दोन तीन दिवसापासून त्याला बाहेर पण नेलं नव्हतं, त्याच्यामुळं म्हटलं आता चला जाऊन. हे पण म्हटले की चला आज जाऊन येऊ आपण असं बाहेर. तर जातो आता आम्ही. तर हे इकडं गांधीनगर आहे नाशिक रोडचं, पोलीस लाईन्स वगैरे असं काहीतरी आहे तिकडं, क्वार्टर्स वगैरे आहे तिकडं. आणि मग इकडं झोपला होता.
पण कुठं हो बिटकोचं बिटको पॉईंटला नाही का बाजार बसतो ना इथं, भाजीपाले वगैरे सगळे.
तर आता आलो आम्ही बिटको पॉईंटला. हे आहे विनायक दामोदर सावकार, नाशिक महानगरपालिका, बिटको पॉईंट जवळच आहे.
महानगरपालिका. जय भीम. काय बघा मार्केट लागते छान. जास्ती काही आलो नाही मी, फक्त दोन तीन टाइम आले इकडं का हो राजा, दोन तीन टाइम आले ना. तर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बघा पुतळा इथं बघा. आणि इकडं आलो आम्ही स्टेशनला. आता इकडे गाडी पार्क करतो. मध्ये चालतं का लावायला?
नाही, मध्ये नाही लागत.
पार्किंगला हो जागा नाही का तिकडं?
तर बघा आता पार्क करतो. आ जाऊ हळू. इथं चौदा एप्रिलला खूप गर्दी राहत असेल का हो राजा? पूर्ण ब्लॉकच असेल मग ते, हो ना?
तर इथं नाही का मुलांच्या दोन मुलांच्या मारहाण, त्यांच्या हातात एवढे मोठे मोठे दगड होते ना, बापरे, माझा तर जीवच घाबरला. खूप भांडण होतं ते त्यांच्यावानी.
नाशिक रोड, नाशिक. ही काय तिकीट घर आहे ना इकडं? हम्म. तिकीट ग्राहक.
तर आता इथं आम्ही तिकीट काढलं. हे बघा, दोन तिकीट काढलं. बिना तिकिटीचं फिरू देत नाही, तर फाईन बसतो पकडला तर, बापरे.
अरे बघा प्लॅटफॉर्म. सोडू नका बरं का.
तर इकडं मुंबई मुंबईला नाही, दिल्लीला का कुठंतरी जाणारी ट्रेन येते इकडं पहिले इकडं. आणि आता बघू, आता सांगताय की स प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्म क्रमांक तीनवर मुंबईला जाणारी ट्रेन येणार आहे असं. तर आता जातो आम्ही, आता शिडीनेच जातो. तर हे बघा, निवम तर काही खाली चालतच नाही. निवम जर कुठं आला तर निवम निवमला हे बघा असं पकडून चालावं लागतं. माझ्याकडं तर येतच नाही, त्याच्या पप्पाकडंच राहतो तो. आणि हे बघा आता ट्रेन बोल बोलतोय म्हणून पटकन फास्ट जातोय आम्ही आता, कारण की निवम ट्रेन बघायची म्हणून.
काय घ्यायचं? नको का ते, नको एवढं. म्हणजे जास्ती लांबची.
मध्ये.
ट्रेनमध्ये गेलो असतो ना आपण, उद्याच गेलो असतो सकाळी. हे बघा,
तर हे बघा, ट्रेन आली आहे आणि ही ट्रेन जाणार आहे मुंबईला. तर हे बघा, काश मी पण गेले असते मुंबईला. मला खूप आवडतं ट्रेनने जायला. आणि ही सेकंड ट्रेन ती
छान वाटतं ना निवाम? जायचं आपण, जायचं ट्रेननी. सांग ना मग पप्पाला.
येणार आहे सहा वाजेची ट्रेन, ती पण दिल्लीला जाणारी आहे.
तर हे बघा, माझे सासरे पण जेव्हा दिल्लीला होते ते याला तेव्हा याच ट्रेनने जायचे. पण आता ही सेकंड थर्ड आहे, ही पण आता मुंबईला जाणारी आहे, सहाचीच ही पण. तर ही ट्रेन बघून आम्ही डायरेक्ट आता जाणार आहोत घरी. निवम तर नाहीच म्हणतो घरी जायचं, तर आता अंधार पण झाला आणि आम्हाला खूप टाईम लागतो, आमच्याकडून एक पाऊण तास लागतो.
न चालला घरी. आता चाललो हे घरी, कारण की झालंय अंधार. छान वाटतं खरंच. आम्हाला उद्या जायचं होतं.
हे बघा, रात्रीचं छान वाटतं स्टेशनला आल्यावर. रात्र पण झाली आणि मग मस्त वाटतं. तर आता चाललो आहे घरी. तर हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करून सांगा का हा व्हिडिओ माझा कसा वाटला. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.